आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. जोल्ले आण्णा वहिनी यांच्या प्रयत्नामुळे बोरगाव येथील चर्मकार समाजाला विकास निधी उपलब्ध. बी के महाजन. संत शिरोमणी रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कार्यक्रमाचे आयोजन. निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास साधताना आमदार सौ शशिकला जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांनी बोरगाव शहरात सर्वाधिक अनुदान दिले. या अनुदानातून शहराचा सर्वांगीण विकास झालेला आहे. बोरगाव शहरातील चर्मकार समाजासाठी बाबू जगजीवनराम भवन यासह संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने जोल्ले आण्णा वहिनी यांच्या प्रयत्नामुळे चर्मकार समाजाचा विकास झाला असल्याचे मत माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की शहरातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले यांनी कोट्यवधी रुपयांचे अनुदान दिले आहे. प्रत्येक समाजाला भवन, समाजाच्या मंदिरात जीर्णोद्धारासाठी अनुदान दिले आहे. संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धारासाठी पाच लाखांचा निधी मंजूर झाला असून लवकरच हे काम पूर्णत्वास होणार असल्याचे त्यांनी सांगितले. चर्मकार समाजाच्या महिलांनी विधिवत पूजन केले तर समाज मंदिराचे पुजारी संजय महाजन यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी भाजप नेते शरद जंगटे यांचा समाजाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भाजप नेते शरद जंगटे, चर्मकार समाजाचे अध्यक्ष बाळू महाजन, संजय महाजन, भोपाल महाजन, सचिन महाजन, उत्तम महाजन, रमेश महाजन, उदय महाजन, भरत महाजन, महांतेश महाजन, आकाश पाखरे, सुभाष महाजन, राम सातपुते, पिंटू सातपुते, सुगंधा महाजन, लता महाजन, स्मिता महाजन, विद्या महाजन, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेरदाळे, अजित कांबळे, फिरोज अफराज, बबन रेंदाळे, भरत पाटील, बाहुबली पाटील, ऋषिकेश गुरव, भरत कांबळे यांच्यासह संत रोहिदास मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. जनशक्ती न्यूज एटीनसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
नेत्या माजी कर्ना कर्नाटकच्या माजी मंत्री आदरणीय शशिकला वहिनी, डी सी सी बँकेचे नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब जोल्ले, आमचे मित्र आदरणीय हलसिद्धनाथ शुगर साखर कारखान्याचे डायरेक्टर व पट्टण पंचायतीचे नगरसेवक आदरणीय शरदाना जंगटे, आमचे मित्र पत्रकार अजित कांबळे साहेब, तसेच इथं आमचे समाजाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब महाजन, इथे जमलेले सगळे माझे मित्र परिवार व भगिनी, मी वै वहिनींचा आणि अण्णांचा पहिला प्रथमतः मी आभार मानतो की आमच्या समाजाकडे लक्ष देऊन त्यांनी पाच लाखाचा निधी जीर्णोद्धारासाठी मंजूर करून दिला. इथल्या पुढच्या काळात सुद्धा वहिनींचं, अण्णांचं आणि शरद अण्णांचं आमच्या समाजावर लक्ष राहावं एवढंच एक दोन शब्द बोलून दोन शब्द.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.